Ramtek Lok Sabha मतदारसंघातील श्यामजी बर्वे यांचे अभूतपूर्व विजयाबद्दल कामठी विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस नेते सुरेश भोयर यांनी अभिनंदन केले. श्याम बर्वे यांचा हा विजय काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा विजय असल्याचे सांगून या विजयामागे काँग्रेसचे माजी आमदार सुनील केदार यांचा मोठा हात, कारण सुनील बाबू लोकांचा मनाचे राजा असून जबरन निवडणूक समोर असून बेकायदेशीर कार्यवाही केली आणि सोबत श्याम बर्वे यांची पत्नी रश्मी बर्वे यांच्यावर झालेल्या अन्यायाऐवजी नेमका न्याय मिळाल्याचे त्यांनी सांगितले. आणि जनतेने श्याम बर्वे व तसेच काँग्रेस पार्टी यांच्यावर दाखवलेला विश्वास आणि महाविकास आघाडी आपण त्या विश्वासावर कायम राहू आणि रामटेक लोकसभा मतदारसंघाचे सर्व प्रश्न सोडविण्यासाठी आपण सदैव कटिबद्ध राहू, असे सांगून त्यांनी मनसेचे आभार मानले. संपूर्ण बातमी महाराष्ट्र 9 मराठीवर.
साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे। साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे।
आज आमच्या सर्वांसाठी, नागपूर जिल्ह्याच्या सर्व काँग्रेसच्या जनतेसाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. रामटेक लोकसभामधून महाआघाडीचे उमेदवार श्यामकुमार बर्वे विजयी झाले आणि राष्ट्रीय नेते सोनियाजी, राहुलजी, मल्लिकार्जुन खरगेजी आणि प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या माध्यमातून सुनील केदार साहेबांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढवली होती आणि चांगलं यश संपादन त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. साई विधानसभेमध्ये काँग्रेस महाआघाडी पक्षाच्या उमेदवारांना त्या ठिकाणी चांगलं यश त्या ठिकाणी मिळालं, त्याबद्दल मी नागपूर जिल्ह्याच्या रामटेक लोकसभेच्या सर्व जनतेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि सोबतच ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींनी कट कारस्थान करून रश्मी बर्वेचा फॉर्म त्या ठिकाणी काटला, त्याचं तिचं सर्टिफिकेट अवैध ठरवलं आणि ह्या महाराष्ट्रामध्ये दोन न्याय देण्यात आले. त्यामध्ये एका ठिकाणी अमरावतीच्या नवनीत राणांचं सर्टिफिकेट वैध ठरवलं आणि रश्मिताईंचं सर्टिफिकेट अवैध ठरवलं. याचा पूर्ण जनतेने रामटेक विधान लोकसभेच्या लोकांनी त्याचा बदला चुकवला. आज आम्ही ही सीट 77,000 मतांनी आम्ही त्या ठिकाणी जिंकलो. आज खऱ्या अर्थाने आमचे नागपूर जिल्ह्याचे, महाराष्ट्राचे नेते सुनीलजी केदार साहेबांचं या ठिकाणी मी कौतुक करतो की ज्या पद्धतीनं एक संघटन कौशल्य म्हणून त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवली आणि सोबतीला आमचे राजेंद्रजी मुळक, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि संपूर्ण टीम आम्ही सोबत त्या ठिकाणी होतो आणि एक चांगलं यश संपादन केलं. आणि येणाऱ्या दिवसामध्ये आणि विशेष करून कामठी मौदा विधानसभेमध्ये ही जबाबदारी सुनील केदार साहेबांनी माझ्याकडे दिली होती आणि संपूर्ण विधानसभेमध्ये चांगलं यश आमच्या संपूर्ण काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं आणि 17,000च्या जवळपास ह्या विधानसभेमधून लीड आपल्याला त्या ठिकाणी मिळाली. म्हणून विधानसभेच्या सर्व मौदा, कामठी मौदा विधानसभेच्या जनतेचं सुद्धा या ठिकाणी मी ते आभार व्यक्त करतो. परंतु सुनीलजी केदार साहेबांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात अन्याय त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून झाले. निवडणुकीच्या काळामध्ये बँकेची खोटी केस त्या ठिकाणी काढून त्यांना जेलमध्ये टाकवलं, परंतु न्यायदेवतेने त्या ठिकाणी न्याय दिला आणि चांगली निवडणूक आम्ही त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या नेतृत्वात ही निवडणूक आम्ही लढलो आणि जिंकलो. आणि येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही ह्या रामटेक लोकसभेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचं, महाविकास आघाडीचं गाडं त्या ठिकाणी चालवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. आणि सोबतीला शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्यातले उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी सुद्धा काम केलं, मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. विशेष करून आमचे प्रकाश जाधव असेल, देवेंद्रजी गोडबोले असेल, प्रीतम कापसे असेल, आमचा राजू हरणे असेल, हे सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि म्हणून एक चांगला यश संपादन त्या ठिकाणी केलं. आज परिस्थिती भारतीय जनता पार्टीचा प्रदेश अध्यक्ष या कामठी विधानसभेत दोन दोन आमदार, डबल इंजिन या विधानसभेमध्ये होतं आणि विकासाच्या मोठ्या बाता त्या ठिकाणी लावत होत्या, परंतु सातत्याने मागच्या विधानसभेच्या थोडासा फार फरकाने माझा त्या ठिकाणी पराभव झाला. परंतु 4 वर्ष मेहनत करून आम्ही त्याच वेळेस आम्ही ठरवलं होतं का ह्या विधानसभेमधून आम्ही लोकसभेमध्ये लीड आणू. त्या जनतेने त्या ठिकाणी न्याय दिला आणि कामठी विधानसभेमधून चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी सर्व भागामधून, नगरपालिका असो, नगरपंचायत असो, कामठी असो, मौदा असो, नागपूर तालुक्याचा भाग असो, या सर्व लोकांनी, सर्व तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या, शिवसेनेच्या सर्व लोकांनी मदत करून एक चांगला उमेदवार, चांगला निर्णय त्यांनी घेतला आणि श्यामकुमार बर्वे निवडून आले. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्याचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये ह्या खासदारकीच्या माध्यमातून ह्या विधानसभेमध्ये आणि जिल्ह्यामध्ये चांगलं काम करण्याचा आम्ही शेतकरी असो, शेतमजूर असो, बेरोजगार युवक असो, ज्या पद्धतीचा मोद्याचा प्रकल्प NTPC मध्ये आमच्या बेरोजगार तरुणांना त्या ठिकाणी न्याय मिळत नाही, कोराडी प्लांटमध्ये न्याय मिळत नाही, हे सर्व बबलू बर्वेच्या, श्यामकुमार बर्वे खासदाराच्या माध्यमातून या सर्व आंदोलनाचा लढा आमचा सुरू राहणारा. ज्या पद्धतीनं आमचे येणाऱ्या दिवसामध्ये राहुल गांधी विरोधी पक्ष नेता सुद्धा बनेल आणि त्यांच्या माध्यमातून या देशाला नवीन दिशा मिळण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे. आणि हे भविष्यामध्ये आज काँग्रेस पक्ष मोठी घोडदौड या देशामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये करेल याला मला ठाम विश्वास आहे. म्हणून या ठिकाणी मी सर्व नागपूर जिल्ह्यातील जनतेचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सुनीलजी केदार साहेबांच्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवून आपण जनतेने मदत केली त्याबद्दल सगळ्यांचे आभार.